आता तुम्ही बघायला गेला तर मुंबई महानगरपालिकेत अशा शा शाळा ऑलरेडी चालू केल्या गेलेल्या आहेत. तुम्ही जर बघायला गेला तर ज्या मोजक्या मोजक्या शाळा आहेत त्याही जिल्हा परिषदच्या शाळा होत्या, त्यांना ट्रान्सफर केलं गेलेलं आहे. पण आतापर्यंत ज्या पनवेल महानगरपालिकेत अशा शाळा नाही आहेत, शाळा ह्या बांधल्या जाव्या आणि सी बी एस ई आणि I C S E board हाही इम्प्लिमेंट करायचा विचार असेल त्यात. तर मी जर निवडून आली तर मग माझा हा एक मुद्दा नक्कीच असेल की आता तुम्ही जर बघायला गेलात तर आत्तापर्यंतचे जे सत्ताधारक होते ते शिकलेले नव्हते, एवढे शिकलेले नव्हते की त्यांचा विचार शिक्षणासाठी काही असेल किंवा शिक्षणात शिक्षण ह्या क्षेत्रात काही करायचा नव्हता. ज्या सी बी एस ई आणि I C S E based आहेत आणि त्यात ए आय टेक्नॉलॉजीचाही वापर केला जातो. पण मी जर आली तर मग मी ह्या बाब बाबतीत नक्कीच पुढे प्रस्ताव मांडीन.
Shreyas Chaure Potholes of Panvel या चॅनलमार्फत आपण घेऊन आलेलो आहोत पॉडकास्ट प्रश्न पनवेलकरांचे. आजच्या भागात आपल्यासोबत आहेत महाविकास आघाडीच्या तरुण तडफदार आणि युवा नेतृत्व कुमारी श्रुती अप्पासाहेब बंडगर. येणाऱ्या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर खांदा कॉलनी प्रभागातल्या काय समस्या आहेत किंवा काय त्यांचा विजन आहे हे आपण त्यांच्याशीच थेट संवाद साधत त्यांच्याशीच जाणून घेणार आहोत. श्रुती, सर्वप्रथम आमच्या या पॉडकास्टमध्ये तुझं स्वागत. एकंदरीत तुझा थोडक्यात परिचय सांगायचा आहे आणि काय एकंदरीत विजन असणार आहे दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
नमस्कार, मी कुमारी श्रुती अप्पासाहेब बंडगर, पनवेल महानगरपालिका या निवडणुकीमधून प्रभाग क्रमांक पंधरा ब ची मी उमेदवार. महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षातून मी हाताच्या चिन्हावरती लढत आहे.
श्रुती, काय वाटतं तुला, म्हणजे एकंदरीत महानगरपालिकेच्या आगामी निवडणुका आहेत, तर माझा पहिला प्रश्न तुझ्यासाठी असा असेल की काय एकंदरीत समस्या आहेत खांदा कॉलनीतील आणि कशा प्रकारे सोडवण्यासाठी तू म्हणजे उपाययोजना राबवशील?
तसे खांदा कॉलनीमध्ये अनेक समस्या आहेत, जसं की भाजी मार्केट नाही आहे खांदा कॉलनीत, ना फिश मार्केट आहे. सोबतही ट्रॅफिकही एक प्रश्न आहे आणि त्यातल्या त्यात मोठा प्रश्न बोलायला गेलं तर पाण्याची टंचाई आहे. इथे खांदा कॉलनीत पावसाळ्यातही पाण्याची टंचाई होते. हे ह्याचा अर्थ आपण कुठेतरी चुकतोय हे कळायला पाहिजे सत्ताधारकांना.
आता बोलता बोलता तू मला म्हणालीस की पाण्याचा एक गंभीर प्रश्न आहे. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात सर्वीकडेच, जसं खारघरपासून पूर्ण न्यू पनवेल, खांदा कॉलनी असेल, कामोठे असेल, प्रत्येक नागरिकांमध्ये रोष आहे की पाण्याची जी सुविधा आहे किंवा पाणी पुरवठा आहे तो अपुरा पडत आहे. तर समजा आपली सत्ता आली तर आपल्या काय उपाययोजना असतील पण पाण्याच्या संदर्भात?
आता बघायला गेलं तर पनवेल हे जे शहर आहे ह्यात आपल्याला नवी मुंबई महानगरपालिकेकडून पाणी पुरवठा जो आहे त्याच्यासाठी डिपेंड राहावं लागतं आहे. ह्याचा अर्थ आप आपले जे सत्ताधारक आहेत ते कुठेतरी कमी पडत आहेत आणि गेल्या दहा वर्षात हा प्रॉब्लेम कंटिन्यूस चालत आला आहे. ह्याचा अर्थ ते लोक कुठेतरी अप त्यांचं अपयश आहे आणि ह्यासाठी मी स्वतः प्रय प्रयत्न क करू इच्छिते.
माझा पुढचा प्रश्न असा असेल की कुठेतरी तरुणांचे जे रोजगाराच्या संधी आहेत त्या कुठेतरी तरुणांना भेटत नाही आहेत किंवा एखाद्याला स्टार्टअप करायचं असेल, एखादी कंपनी असेल किंवा काही छोटा मोठा स्टार्टअप असेल तर ते कुठेतरी तरुणांमध्ये त्यांना त्यासाठी एक कलामंच सापडत नाही. तर त्यासाठी आपले जर पालिकेत आपली सत्ता आली तर आपले कशा प्रकारे प्रयत्न असतील?
जर पालिकेत माझी सत्ता आली तर मी यूथ डेव्हलपमेंट प्रोग्रॅम्स व तसेच क्रिएटिव्ह फील्डमधले वर्कशॉप्स तसेच प्रॅक्टिकल फील्डमध्ये जे वर्कशॉप्स असतात ते ठेवण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि जे आत्ता तुम्ही बघत असाल तर आपल्याच वॉर्डमध्ये दिबा पाटील ह्यांचं एक ह्यांचं नावावरती एक सेंटर आहे जे पडीक आहे, जिथे जो वा जे वापरलं जात नाही आहे ते मी मेंटेन करून ति तिथे वर्कशॉप्स घेण्याचा माझा उद्देश असेल.
सध्या आपण पाहताय की खांदा कॉलनीमध्ये असं एखादं खेळाचं मैदान वगैरे असं कुठलेच डेव्हलप झालेलं नाही किंवा एकंदरीत दिसतंय की जे गार्डन्स वगैरे आहेत आपल्या परिसरातले किंवा वॉर्डमधले आपल्या, ते एकंदरीत दुर्लक्षित केलेलं गेलं आहे कुठंतरी त्यांच्याकडे. तर त्यासाठी आपली काय भूमिका असेल?
सध्या खांदा कॉलनीत किंवा पनवेलमध्येच बघायला गेलं तर मोकळ्या जागा अशा कमीच आहेत आणि ज्या पार्क किंवा जे मैदाने आहेत ते वेल मेंटेन नाही आहेत. तर मग माझा हाच पुढे गेल्यावरती एम असेल की ते जे पार्क्स आणि मैदाने जे आहेत ते त्यांना वेल मेंटेन तसंच थोडं डेव्हलप करून अजून कसं लोकांना तिथे लोकांना तिथे आणण्यात माझा एक पुढे विचार असेल. असंच बाकीचे जे शाळा आणि कॉलेजेस आहेत त्यांच्या हे प्रेमायसेसमध्ये जे ग्राउंड्स आहेत ते ॲक्च्युली पब्लिकसाठी ओपन असले पाहिजेत, पण ते त्यांनी क्लोज करून ठेवलेत आणि तिथे कॉमन पीपलसाठी, लोकांसाठी एंट्री नाही आहे. तर ते एक माझा हे असेल, पुढे गेल्यावरती विचार असेल, तो मी माझा विचार मांडण्याचा प्रयत्न करीन की हे जे पार्क्स आणि हे जागा असतील ओपन ग्राउंड्स ते कॉमन पीपलसाठी ओपन असतील.
शाळेच्या गोष्टीवरनं मी एक तुम्हाला प्रश्न करतो की गेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांनी असं एक धोरण किंवा विजन त्यांच्यासमोर मांडलं होतं की येणाऱ्या काळात आम्ही सी बी एस ई शाळा किंवा I C S E शाळा आम्ही पालिकेच्या स्थापन करणार आहोत, परंतु अद्यापही नऊ वर्ष झाले, आता एक दशक लोटलं, परंतु शाळा काही अजून आल्या अद्यापही आल्या गेलेल्या नाहीत. तर त्यासाठी आपलं काही धोरण असणार आहे का?
आता तुम्ही बघायला गेला तर मुंबई महानगरपालिकेत अशा शा शाळा ऑलरेडी चालू केल्या गेलेल्या आहेत ज्या सी बी एस ई आणि I C S C based आहेत आणि त्यात ए आय टेक्नॉलॉजीचाही वापर केला जातो. पण आत्तापर्यंत ज्या पनवेल महानगरपालिकेत अशा शाळा नाही आहेत आणि तुम्ही जर बघायला गेलात तर ज्या मोजक्या मोजक्या शाळा आहेत त्याही जिल्हा परिषदच्या शाळा होत्या, त्यांना ट्रान्सफर केलं गेलेलं आहे. तर मी जर निवडून आली तर मग माझा हा एक मुद्दा नक्कीच असेल की शाळा ह्या बांधल्या जाव्या आणि सी बी एस ई आणि I C S C board हाही इम्प्लिमेंट करायचा विचार असेल त्यात. आता तुम्ही जर बघायला गेलात तर आत्तापर्यंत जे जे सत्ताधारक होते ते शिकलेले नव्हते, एवढे शिकलेले नव्हते की त्यांचा विचार शिक्षणासाठी काही असेल किंवा शिक्षणात शिक्षण ह्या क्षेत्रात काही करायचा नव्हता. पण मी जर आली तर मग मी ह्या बाब बाबतीत नक्कीच पुढे प्रस्ताव मांडीन. आत्ता सध्या पनवेलमध्ये अनेकसे युवक आहेत ज्यांनी स्टेट लेवलवरती आणि स्टेट लेवलवरती प्रायझेस जिंकलेले आहेत. तर त्यांच्यासाठी मोटिवेशनसाठी एक स्पोर्ट्स साठी डेडिकेटेड स्पेस जी असते ती कुठेतरी कमी पडते, आपण त्यात कमी पडतोय हे नक्कीच आहे. तसंच यू पी एस सी आणि एम पी एस सी सारख्या परीक्षा ज्या आहेत त्यांच्यासाठी डेडिकेटेड लायब्ररीज नाही आहेत, तेही प्रोव्हाइड करायचा माझा उद्देश असेल पुढे.
सध्या महिला सुरक्षा हा गां गांभीर्याचा प्रश्न आहे आणि महिलांसाठी आत्मनिर्भर भारतप्रमाणे जसं मोदींनी राबवलेलं आहे, परंतु युवक युवतींना युवतींना स्पेशली रोजगाराच्या संधी भेटत नाहीत किंवा त्यांना बऱ्याच प्रमाणात सुरक्षिततेचा अभाव भेट पाहायला मिळतोय, तर त्यासाठी आपले कशा प्रकारे प्रयत्न राहतील?
आता तुम्ही बघायला गेला तर सत्ताधारक जे आहेत ते लाडक्या बहिणी नावाची जी योजना आहे त्याच्यातून पन किती पंधराशे पन पंधराशे रुपयांचं आमिष दाखवून जे युवतींसाठी हे जे काही त्यांनी राबवलं आहे त्यात ते करण्याशिवाय जर त्यांनी कुठले असे व वर्कशॉप्स किंवा प्रोग्राम्स जर चालू केले असते ज्यात move women empowerment, women employment झाली असती तर जास्त उपयोगाचं ठरलं असतं असं बोलायला गेलं तरी चालेल.
हां, पंधराशे रुपये, बरोबर.
पंधराशे रुपयाचा तुम्ही काय घेऊन, तुम्हाला जर काय घ्यायचं आहे पंधराशे रुपयात जे तुम्ही वुमन एम्पॉवरमेंट आणि वुमन एम्प्लॉयमेंट सारख्या गोष्टी निग्लेक्ट करून ते पैशाचं आमिष दाखवताय, मला हे कळत नाही.
आत्ता मगाशी जसं म्हणालीस तू, वुमेन सेफ्टी हा एक मोठा कन्सर्न आहे किंवा मोठा गांभीर्याचा प्रश्न आहे महाराष्ट्रात. गेल्या काही वर्षात आपण बघतोय की महाराष्ट्रात बऱ्याच अशा घटना घडलेल्या आहेत आणि त्यासाठी त्यामुळे कुठेतरी स्त्रियांची जी मानसिकता आहे ती ढासळलेली आहे आणि देशभरातही वेगळ्या अशा गैरप्रतिक्रिया घडत आहेत. तर पालिकेत अशा भरपूर स्त्रिया आहेत, त्यांचंही कुठेतरी काय म्हणणं असेल की आमच्यासाठी काही सुरक्षित उपाययोजना राबवल्या पाहिजेत, तर त्यासाठी आपल्या काय उपाययोजना असतील पालिकेत?
खरं तर स्पष्टच बोलायला गेलं तर हे माझं काम नाही आहे, हे पोलिसांचं काम आहे. आणि जर मला काही करताच आलं तर मग मी पोलिसांसोबत एक डेडिकेटेड टीम अशी नक्कीच बन बनवायचा माझा प्रयत्न असेल आणि ती त्यांच्यासोबत the point of contact जो असतो, डायरेक्ट हेल्पलाईन जी आपण बोलतो, ती डायरेक्ट त्या डेडिकेटेड टीमशी कनेक्टेड असेल असा काही विचार करेन मी.
सध्या डिजिटल युग आहे आणि डिजिटल युगात नागरिकांना जर एखाद्या नगरसेवकाकडे पर्यंत पोचायचं असेल तर कशा प्रकारे नागरिकांनी पोचलं पाहिजे? कारण नगरसेवक हा प्रत्येक वेळेला भेटेलच असं नाही, प्रत्येक वेळेला कोणी कामात व्यस्त असतं वगैरे, पण नागरिकांना नगरसेवकापर्यंत पोचायचं असतं, अशा वेळेला आपण काय उपाययोजना राबवेल?
आत्ता अशा ए आयच्या युगामध्ये मी व्हॉट्सअपवरती ब्रॉडकास्ट चॅनल्स असतात बरेचसे, त्या त्याच प्रकारे मी एक ब्रॉडकास्ट चॅनल घे वापरून त्यात ए आय बॉट्सच्या मदतीने तुरंत असा रिप्लाय येईल नागरिकांना अशा सिस्टम क्रिएट करू इच्छिते. तसंच इंस्टाग्रामवरतीही आजकाल आपली जेन जी जनरेशन जसं आपण बोलतो ती जास्त ॲक्टिव्ह इंस्टाग्रामवरती असते, तर त्यातही ब्रॉडकास्ट चॅनल्स असतात, तेही ए आयच्या मदतीने इंटिग्रेट करून हे असे चॅनल्स बनवता येतील.
जेनझीचा जो प्रश्न विचारला त्यावरून एक मी प्रश्न अजून एक करेल की जेनझी जे युथ आहेत, म्हणजे काय अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस वर्षाचे जे युथ आहेत, त्यांचा कुठेतरी राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि त्या लोकांचा कल जो आहे तो एकंदरीत राजकारणाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टीकडे जास्त असतो, परंतु त्या जनतेला ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हो, नक्कीच राहायला पाहिजे. कारण की तीच जनरेशन पुढे जाऊन फ्युचरचे जे आपले जसं आत्ता मिले मिलेनियल्स असतील किंवा बूमर जनरेशन असेल, म्हणजेच आपले वडील किंवा आजोबा अशी जनरेशन असेल, तर त हे जे आत्ताची करंट जेन झी जनरेशन आहे ती पुढे जाऊन कधीतरी पॅरेंट्स होतील, तर त्यांचा विचार करण्याचा दृष्टिकोनही तसाच डेव्हलप होत जाईल. तर त्यांनी नक्कीच हे राजकारणात किंवा समाजकारणात लक्ष देणं गरजेचं आहे.
नमस्कार, आपल्यासोबत आता अप्पासाहेब बंडगर आहेत, श्रुतीचे वडील आहेत. त्यांच्याशी आपण थोडंसं चर्चा करणार आहोत की त्यांना काय वाटतं की त्यांनी कशा प्रकारे त्यांच्या लेकीला या राजकारणात म्हणजे पाऊल ठेवलेलं आहे आणि काय त्यांची एकंदरीत भूमिका आहे पनवेल महानगरपालिकेची जी निवडणूक आहे त्या संदर्भात आपण त्यांचीच भूमिका त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार.
काय वाटतं कशा प्रकारे एकंदरीत वातावरण, राजकीय वातावरण आहे आणि का का तुम्हाला असं वाटलं की मुलीला आपण उमेदवारी द्यावी?
खरं तर मी दोन हजार चारपासून राजकारणात आहे आणि राजकारण हे माझ्या ॲक्च्युली रक्तारक्तात असल्याकारणाने बऱ्याच वेळेला मी प्रयत्न केला की तिकीट घ्यावं, नगरसेवकसाठी उभा राहावं, पण येणे तेणे कारणाने मला काय तिकीट मिळता आलं नाही किंवा ते मी तिथेपर्यंत प्रयत्न केला नाही आहे. पण अनायसे आत्ता यावेळेला मला असं वाटलं की आपण राजकारण करू शकतो आणि माझ्या मुलीला राजकारणात आणू शकतो, इंट्रोड्यूस करू शकतो असं वाटलं. पण त्याच वेळेला मला तिकीट, शेका पक्षाचा मी अध्यक्ष असल्याकारणाने मला तिकीट काय मिळालं नाही, परंतु इनडायरेक्टली माझ्या लेकीला काँग्रेसकडून ते तिकीट मिळालं आणि ते मी त्या तिकिटावरती, काँग्रेसच्या तिकिटावरती आता लढतोय. आणि या वयामध्ये तिला मी राजकारणात आणू असं बऱ्याच लोकांनी मला विचारलं, पण या वयात राजकारणात जर आणलं तर तिचं भविष्य नक्कीच उज्ज्वल असेल हा विचार मी कुठेतरी केला. आणि शिकलेले लोक राजकारणात खूप कमी येतात किंवा राजकारणात सहभाग घेत नाही आहेत, म्हणून मी राजकारणात तिला येण्याचा घाट घातला किंवा तिला यायला सांगितलं मी.
पुढचा माझा असा प्रश्न असेल की नऊ वर्ष झाले महानगरपालिकेची सत्ता म्हणजे अस्तित्वात आलेली आहे आणि एकंदरीत भाजपची सत्ता आठ वर्षापासून आहे.
बरोबर बरोबर.
कुठेतरी तुम्हाला वाटतं की का की त्यांनी जो विकास आहे तो समाधानकारक केला आहे असं तुम्हाला वाटतं का?
भाजपने विकास केलाच कुठे नक्की?
पनवेल महानगरपालिका दोन हजार सोळापासून अस्तित्वात आली. दोन हजार सोळापासून अस्तित्वात आल्यानंतर भाजपने प्रॉपर्टी टॅक्स हा दोन हजार साली वसूल करायला सुरुवात केली ॲक्च्युली. पण पनवे महानगरपालिकेने टॅक्स तर घ्यायला सुरुवात केली, पण त्याच्यासोबतच सिडकोसुद्धा सर्व्हिस चार्जेस जमा करतच होती. परंतु सिडको महानगरपालिकेनं त्यांनी टॅक्स जो आहे तो सिडकोने बा दोन हजार बावीसपासून अंमला त्यांचा चार्ज घेतल्यानंतर तो टॅक्स लावायला हरकत हवा हवं होतं, परंतु तो दोन हजार सोळापासून त्यांनी टॅक्सची अंमलात आणला. ॲक्च्युअल पाहता आपली पनवेल महानगरपालिका ही ड वर्ग विभागात मोडली जाते, परंतु आपल्याला जो टॅक्स लावला जातो तो ब वर्ग विभागाच्या महानगरपालिकेचा टॅक्स लावला जातो. आणि ॲक्च्युली पनवेल महानगरपालिकेचा विचार करता महानगरपालिका होणे हे ॲक्च्युली शक्यच नव्हतं, परंतु तरीसुद्धा इथल्या सत्ताधाऱ्यांनी ती महानगरपालिका अस्तित्वात आणली, स्वतःच्या फायद्यासाठी आणली. त्याच्याशिवाय महानगरपालिका आणल्यानंतर जो पर स्क्वेअर फीटचा टॅक्स आहे पनवेलचा विचार करता तो फक्त सत्तावीस पैसे पर स्क्वेअर फीट असाच असायला होता, पण तो ॲक्च्युअल आजच्या तारखेला तो सत्त्याण्णव पैसे पर स्क्वेअर फीट आहे, ज्या की तो वाशीसारखी पनवेल महा महानगरपालिका असताना ब वर्ग विभागाची महानगरपालिका असताना तो सत्तावीस पैसे आहे ब वर्ग विभागाचे असताना सुद्धा. पण आपल्याकडे ती ड वर्ग विभागाची असताना सुद्धा तो टॅक्स हा सत्त्याण्णव पैसे पर स्क्वेअर फीट लावला जातो. आणि हाच आत्ता इथं सत्ताधाऱ्यांनी तो टॅक्स गोळा केला आणि आत्ता तो परत राजकारणात इथले राजकारण विकत घेऊन किंवा इथले उमेदवार विकत घेऊन परत तो पैसा परत त्यांच्याकडून कसा हडप करायचा तेच चालू आहे. म्हणून मी राजकारणात स्पेशली सहभागी व्हायचा विचार करतोय.
आत्ता आपण एक म्हणाला की सत्ताधाऱ्यांच्या फायद्यासाठी महानगरपालिकेची स्थापना झालेली आहे, परंतु नऊ वर्षात कुठल्याच सोयी सुविधा दिलेल्या नाहीत असं नागरिकांमध्ये पण एकंदरीत रोष आहे.
बरोबर आहे.
इवन साधी महानगरपालिकेची परिवहन सेवा ही सुद्धा देता आली नाही असं एका नेत्यांनी, वरिष्ठ नेत्यांनी इथले सांगितलंय, विरोधी पक्षातल्या. तर काय वाटतं त्याच्यावरती तुम्हाला की सोयी सुविधा आप-, आज पण अपुऱ्या आहेत का, का झालेल्या आहेत उपलब्ध?
बरं झालं तुम्ही प्रश्न हाच विचारला. पनवेल महानगरपालिकेनं बस सेवा स्वतःची नाहीच आहे, पण स्वतःचे असे बसथांबे उभार केलेले आहेत आणि ते बसथांबे जवळजवळ अठ्ठावीस लाख किंमत दाखवलेले आहे. ॲक्च्युअल त्या बसथांब्याची प्रॅक्टिकली विचार करता ते दोन ते अडीच लाखाचे बसथांबे आहेत. जर त्यांनी अठ्ठावीस लाख त्या बसथांब्याची किंमत दाखवली असेल तर त्याच्यात एखादी बस घेता आली असती. आणि जवळजवळ माझ्या माहितीनुसार अडतीस बसथांबे पनवेल महानगरपालिका क्षेत्रात उभे केलेले आहेत. अशा प्रकारे जर पनवेल महानगरपालिकेचा विचार केला तर अडतीस बस नवीन घेता आल्या असत्या व पनवेल महानगरपालिकेची स्वतःची परिवहन सेवा व अस्तित्वात आली असती. पण असं कुठल्याही आत्ताच्या सत्ताधाऱ्यांनी ते केलं नाही आणि हे स्वतःची खळगी भरण्यासाठीच हा घाट घातला होता.
एकंदरीत राजकीय वातावरण पाहता गेल्या विधानसभेला सर्व पक्ष वेगवेगळे लढले होते, परंतु आता महाविकास आघाडी ही एकत्र आलेली आहे, तर त्याचा कुठेतरी फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का?
बरोबर. नक्कीच. आत्ता असा विचार करता सगळे जे घटक पक्ष आहेत, म्हणजे काँग्रेस असेल, शेका पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, मनसे असेल, अजून इतर पक्ष आहेत, ह्या सगळे एकत्र आल्यापासून एकशे दोन टक्के महाविकास आघाडीला फायदाच होईल आणि भाजपला त्याचा फटका पडल्याशिवाय नक्कीच राहणार, नक्कीच त्याची एक शाश्वती आहे.
जाता आता काय सांगाल की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय आपला एक विजन, अजेंडा किंवा प्लॅन आहे पुढचा पाच वर्षातला?
खरं तर पुढच्या पाच वर्षाचा अजेंडा मी ऑलरेडी तयार केलेला आहे, पण जस्ट आता तुम्ही दिला प्रश्न विचारला म्हणून सांगू इच्छितो की की इथं असणाऱ्या ज्या सोयीसुविधा आहेत खूप प्रमाणात अपुऱ्या आहेत. रस्त्यावरती तर खड्डे आहेत, पण त्याच्याशिवाय असं पाहता की इथले फुटपाथ आहे ॲक्च्युली सत्ताधारी नगरसेवकांनी गिळंकृत केलेले आहेत, ते फुटपाथ कसे चांगल्या प्रकारे होतील. त्याच्याशिवाय माझी मुलगी स्वतः आर्किटेक्चर असल्याकारणाने मी तोही विचार करतो की तिच्या ज्ञानाचा फायदा घेऊन सु सुशी सुसंस्कृत किंवा सुशोभित खांदा कॉलनी कशी दाखवता येईल याचा मी नक्कीच विचार करेन.
श्रुती, तुझ्यासाठी एक प्रश्न असेल शेवटचा जाता जाता. तू आता बॅचलर ऑफ आर्किटेक्चरचं शिक्षण पूर्ण केलेलं आहेस, तर काय साथ घालशील तुमच्या वॉर्डमधल्या नागरिकांना की कशा प्रकारे लोकांसाठी तू इथून पुढे कार्य करणार आहेस आणि काय एकंदरीत तुझ्या भावना असतील?
पुढील जे येणारं टर्म आहे किंवा पाच वर्ष म्हण म्हणता येतील, त्यात पनवेल महानगरपालिकेचे जेवढेही लोक आहेत त्यांना मी हेच सांगू इच्छिते की मी माझ्या ज्ञानाचा पूर्णपणे वापर करून मला जेवढे सोल्युशन्स देता येत असतील तेवढे देण्याचा प्रयत्न करीन. तसंच गेल्या दहा वर्षात जे लोकांनी केलं, सत्ताधारी लोकांनी केलं नाही ते करायचा प्रयत्न नक्कीच असेल.
अच्छा,
आज आपल्यासोबत होत्या कुमारी श्रुती अप्पासाहेब बंडगर, महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या खांदा कॉलनीच्या उमेदवार आणि त्यांचे वडील अप्पासाहेब बंडगर. आज आपण त्यांच्याशी थेट इथं चर्चा केली आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या संदर्भात त्यांचा विजन, अजेंडा आणि जो प्लॅन आहे तो त्यांनी इथं मांडला. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तुमचेही मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी कुमारी श्रुती अप्पासाहेब बंडगर, पनवेल महानगरपालिकेच्या या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरा ब ची मी उमेदवार.
सगळ्या पनवेलकरांना माझा हाच आवाहन असेल की मला भरघोस मतांनी निवडून द्या. माझा विजन आणि रोडमॅप हाच असेल की मी तुमच्यापर्यंत पोच पोचू इच्छिते आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू इच्छिते. धन्यवाद. पॉटहोल्स ऑफ पनवेल हे खूप चांगलं काम करत आहेत. पनवेलच्या विकासासाठी आणि जनजागृतीसाठी हे खूप गरजेचं आहे. त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.